नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाविकास आघाडीमध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनं राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला असून राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात ठाकरे गटानं गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जुन्या शहरामध्ये इथे आम्ही जितेंद्र आव्हाडबद्दल कंप्लेंट करायला आलो, कारण की नाशिकमध्ये त्यांचं जे अधिवेशन चालू आहे शिर्डीमध्ये, तिथे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मर्यादा पुरुषोत्तम राम भगवान यांच्याबद्दल जे त्यांनी अशब्द वापरला त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याच्यामुळे आपले जे हिंदू बांधव आहेत त्यांची भावना दुखलेली आहे, कारण की या देशाचे आराध्य प्रभू राम <clears throat> हे आहेत आणि त्यांनी जिथे जे शब्द त्यांनी वापरलं की ते शाकाहारी नव्हते, ते मांसाहारी होते. तर जितेंद्र आव्हाड साहेबांचं डोके फिरलेलं आहेत का? ते काय भारतीय जनता पार्टीचे एजंट आहेत का? कारण की पूर्ण देशामध्ये सध्या 22 तारखेचा तयारी चालू आहे, जल्लोषमध्ये तयारी चालू आहे. आणि विशेष म्हणून की जेव्हा ही बाबरी मस्जिद तुटली होती तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी जे उद्गार घोषणा केली होती की जे मस्जिद तोडणारे जे शिवसैनिक असणार ते मला गर्व आहे, असं त्यांनी ते बोलले होते. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे जे लोक होते ते कुठेही ते दिसत नव्हते, तेव्हा <clears throat> बाळासाहेबांनी हे शब्द वापरला होता. आज जे त्यांनी शब्द वापरलेला राम भगवानबद्दल त्यांनी चुकीचा आहे. आणि मी शरद पवार साहेबांना विनंती करतो की मला असं वाटते की भाजपचे एजंट आहेत आणि हे फक्त आपला काम दाखवासाठीच आपल्यासोबत आहेत. माझी विनंती आहे की यांचं तोंड बंद करा किंवा यांना पक्षातून बाहेर करा.
त्यासाठी तुम्ही काय केलं आज?
आज जुन्या शहरामध्ये आम्ही कंप्लेंट दिलेली आहे की जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या विरुद्ध कंप्लेंट दाखल करा, कारण की त्यांनी अनेक वेळा असे शब्द वापरलेले आहेत ज्याच्यामुळे हिंदू लोकांचा भावना दुखलेली आहे.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.